कळवण तालुक्यातील बोरदैवत येथील वारकरी संप्रदाय पायीदिंडी सोहळा गेल्या 11 वर्षाची परंपरा आजही जपताय. बोरदैवत येथील वारकरी संप्रदाय आपले सर्व काम संसार एकीकडे ठेवून विठुरायाच्या चरणी लीन होण्यासाठी सर्व भाविक दरवर्षी पायी दिंडी बोरदैवत ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे येत असतात. भजनाचा मनमोहक ठेका धरत पावले खेळत यावेळी वारकरी बांधव दिंडी घेऊन त्र्यंबकेश्वरकडे रवाना झाले. यावेळी शेकडो पुरुषांसमवेत महिला देखील मोठ्या प्रमाणात या दिंडी सोहळ्यात सहभागी झाल्या. पायी दिंडी घेऊन ठिकठिकाणी दिंडीचा मुक्काम हा ठरलेला. टप्पे पार करत ही दिंडी 4 ते 5 दिवसात त्र्यंबकेश्वर येथे पोहोचते. तेथे सर्व ठिकाणच्या दिंड्या एकत्र होतात आणि पूजा अर्चा होऊन सर्व दिंड्या आपापल्या गावाला पुन्हा मार्गस्थ होतात. वारकरी संप्रदायातील वारकरी बांधव हे त्यांची अपार श्रद्धा असलेल्या विठुरायावर श्रद्धा ठेवून पायी चालत हातात टाळ मृदुंगाच्या निनादात मोठ्या भक्तिभावात विठुरायाच्या चरणी लीन होत असतात. Star 24 Fast News Anil Thackeray, Kalwan.